Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. नेवरा रस्त्यानं चालू लागला म्हणजे डाव्या पायावर अधिक भार टाकतो, त्यामुळं त्याच्या अंगाची काठी सारखी झोले घेत असते. मोहरमचे नाल साहेब असेच झोले घेतात. या सारखेपणामुळं गावातले लोक नेवराला नाल्या नेवरा म्हणून ओळखतात. अंगात एक मळका गंजी फरास, खाली आखूड धोतर आणि डोईवर पांढरी टोपी घालून गावातून हिंडताना नेवरा नजरेस पडायचा. पिकाची उसाभर करीत तो रानातच असायचा, पण त्याचं घर गावात आहे. जातीचा कुणबी असूनही नेवराच्या आईला लोक बजावानीन म्हणतात. ही म्हातारी भाल्यासारखी अगदी उंच आहे, पण म्हातारपणामुळं विळ्यासारखी वाकली आहे. आपल्या घरात एवढीशी खोली काढून तिनं त्यात किराणा मालाचं दुकान ठेवलं आहे. धडा दोन धडे गुळ, मन पायली शेर, शेर मापट शेंगदाणे असा बेताबेताचा माल तिच्या दुकानात असतो. कपाळाला बुक्का लावून आणि गळ्यात माळ घालून ही म्हातारी गुळगुळीत पाटावर बसते आणि रुपयामाग आठ आणे फायदा हिकमतीनं उठवते. पैसा दोन पैसे उधारी राहिली तरी दुसऱ्याच्या दारात धरणं धरून बसते आणि वसुली होई तोपर्यंत तोंड वाजवते. आपल्या मिळकतीतला एक तांबडा छदामही ती पोराला देत नाही. ओढायला तंबाखू पाहिजे असली तरी नेवराला म्हातारीपाशी पैसे मोजावे लागतात. म्हातारी दुकानाचा माल आणण्यासाठी मात्र पोराकडून पैसे घेते. हा, महिन्याला मोटारीतून पंढरीची वारी करते, उंची धडुती फाडते आणि जीवाला गोडधोड करून खाते. नेवराची बायकोही मोठी हरदम ख्याली आहे. बजाची ही सून दातवण लावून दात काळेभोर करते, अफूची गोळी घालून पोराला पाळण्यात टाकते आणि गटाळण्या घालीत गावात फिरते. लोक म्हणतात नेवरानं एक वार बायकोला चांगलं लाथलावं, पण नेवराच्या हातून ही गोष्ट होण्यासारखी नव्हती. एक वार तो स्वतः स्वभावानं मावाळ होता, वाळलेल्या पाचोळ्यावर पाय न देणारा होता आणि दुसरं असं की बायकोवर हात टाकला तर ती तो निमूटपणे सोशील असा भरोसा देखील नव्हता. उलट तिनंच चार तडाखे दिले तर केवढी नामुष्किली. याचा दाखला त्याला स्वतःला नाही तरी म्हातारीला अनेक वार आला होता. सुनेवर तोंड टाकायला गेल्यावर तिनं सासूचे दोन्ही हात धरून तिच्या खोल गालफडावर चार ठेवून दिल्या होत्या. बजावलं होतं, या धर थेरडे, पुन्हा माझं नाव काढशील तर पाय मोडून टाकीन. बजा अशी गप्प बसणारी बाई नव्हती.
तिनं तोंडावर हात घेऊन सारं गाव जमा केलं, तक्रार घातली, पण लोकांना दोघी जणीही कोणत्या गुणाच्या ते ठाऊकच होतं. कुत्ता जाने और चमडे जाने म्हणून सगळ्यांनी काहीही मनावरच घेतलं नाही. मग चिडलेल्या म्हातारीनं सुनेला ईख घातलं, देव घातले, करणी केली, पण सून सगळ्यातून सुटली. ती म्हातारीचा बाप होऊन राहिली होती. आणि या सगळ्या महागोंधळात बिचारा नेवरा मुठीत जीव धरून दिवस ढकलीत होता. दिवसेंदिवस खंगत चालला होता. नेवरा बायलीच्या आरी पडलाय म्हणून लोक हिनवीत, म्हणून फारसा गावातही येत नव्हता. कर्जाचा बोजा फार झाल्यामुळे तो अगदी मेटाकुटीला आला होता, डबघाईला आला होता. शेती भाती गुरंढोरं असताना नेवराला बोजा झाला तरी कसा? आई आणि बायको यांच्या काहिलीमुळं. म्हातारी माल आणून शहरातल्या वाण्याला उधारी नेवराच्या नावावर मांडायला सांगायची. पंढरीला निघाली म्हणजे वाट खर्चासाठी पाच पंचवीस रुपये दुसऱ्याचे काढून तिला द्यावे लागायचे. बायको गावाच्या सोनाराकडून कडी तोडे ठोकून घ्यायची. त्या दोघी सासवा सुना बामणाच्या माणसावानी झाकीत राहायच्या. तीस तीस रुपयांची लुगडी फाडायच्या. दिवसातनं दहा वेळा कडक चहा प्यायच्या. या खर्चाच्या वागण्याला नेवरा कसा बरं पुरा पडणार? बोजा फार झाला. नेवराला अन्न गोड लागेना. एकदा त्याची गणा चलपत्याशी मुलाखत झाली. नव्या बांधलेल्या घराच्या पायरीवर सिगरेट ओढत गणा बसला होता. माणूस मोठा हुशार होता. जिंदगीतले बरेच दिवस मुसाफिरी करीत तो शहर गाव हिंडला होता. त्याच्यापाशी बक्कळ पैसा आहे अशी बोलवा गावात होती. त्याचे केस इंग्रजी पद्धतीने कापलेले असायचे. एक दिवसाआड तो गुळगुळीत दाढी देखील करायचा आणि साबण लावून धुतलेला कफ कॉलरचा शर्ट घालायचा. रेडिओ, ग्रामोफोन, पारशी आणि युरोपियन लोकांच्या चालीरीती, रेल्वे आणि मुंबई याविषयी त्याची माहिती आश्चर्यकारकच होती. वाऱ्यानं न विझणारा दिवा, कळीची चकमक आणि सायकल असल्या अपूर्वाईच्या वस्तू त्याच्या मालकीच्या होत्या. गणा खरोखर मोठा माणूस होता. त्याची बायको सुद्धा कागद वाचू शकत होती. अंगच्या काठीला झोले देत नेवरा चालला असताना गणानं त्याला बघितलं आणि हाक देऊन बोलावलं. म्हटलं, ये की सिगरेट ओढ. गणासारख्या किंमतवान माणसानं बोलावून पांढरी विडी ओढायला देणं ही गोष्ट खचित अभिमानाचीच होती म्हणा. नेवरा बसला आणि आरामात धूर गिळू लागला. मग गणानं गोष्ट काढली. नावो नाव वाळू लागलास नेवरा, शीख आहेस काय? चालायचंच. परपंचाच्याच काळजीनं माणूस खाली येतो ना मग. तुला परपंचाची काळजी का बरं? बक्कळ खून बावा हाय, म्हातारी शापवर पैसा कमवती. दिसायला दिसतंय हे गणा, पण मी चव अंगानं खाली आलो यार.
यावर गणा शहर गावातल्या माणसासारखा हसला. बोलला, मला नको बनवूस. अण्णाच्यानं खोटं नाही गणा. हातात अग्नी हाय, लय वाडावड चालली माझी. कंच्या गोष्टीची? पैक्याची आणि दुसरी कंची? लाबाड बोलतस आता तुझ्या गळ्याच्या ना र. सुटली बोल. सुटली पर असं का? तुझ्यासारख्याला ही काळजी का? खर तर असू नये, पर घरची माणसं चांगली नाही. म्हातारी आणि बायको माझं रगत खात्यात. ते कसं? म्हातारी मालासाठी पैका घेती, बायकोची राहणी बामणीनी वाणी खर्चायची. लोकांचं देणं लय झालंय बघ मला. आ होय, त्यानंच खाल्लेला अन्न माझ्या अंगी लागना झालं या. बोलता बोलता स्वतःची स्वतःला कणव येऊन नेवराचा आवाज कापरा कुपरा झाला. कुणाला सांगावर, कुणापाशी बोलत नाही बघ. मनालाच खातू आणि गप बसतू. आता तू काय जरा हात घातलास म्हणून बोललो. गणा गड्या, ह्या गुंत्यातनं कसं सुटावं हे सांग की र. तू शहाणा माणूस आहेस. शेरगावात वागल्याला आम्हा अडाण्याला वाट दाव जराशी. अरे दावणीचं एखादं जनावर मोड, भागव की बोजा. मग जनावर मोडून कसं भागल र? मिळतय ते अन्न बी तुटल की. मग दोघेही घटकाभर गप्प बसले. काळोख झाला होता. समोरच्या घरांतून दिवे लागले होते. गणाच्या घरापुढच्या लिंबावर बसलेले पांढरे बगळे आता दिसेनासे झाले होते. गार गार वारा सुटला होता. मग गणानं दुसरी सिगरेट काढली. एक नेवऱ्याला देऊ केली. तसा तो म्हणाला, नग मला. का र? नग, आपल्याला सवय नाही हे वडायची. सपक लागली बरसानी येईल, तंबाखू ह्या परीस बेस. तू वड. गणानं धूर काढला. नेवरा गड्या, मी बोलतो पर तुला अवघड वाटणार नाही नव? नाही र, तू बोल. अरे तू काय वाईट सांगशील का? तू माझा का वायदा आहेस का? असं कर, जमिनीचा एखादा तुकडा बेच, त्याशिवाय दुसरी वाट नाही. नाहीच. नेवरा नाही म्हणाला खरा, पण गणाच्या या सल्ल्यानं त्याला अवघडच वाटलं. चैनी खातर झालेला बोजा फेडण्यासाठी बापदाद्यांनी कमावलेली जमीन विकणं म्हणजे केवढी हरामी. जनलोक काय म्हणतील? नेवराला आपल्या म्हातारीचा आणि बायकोचा राग राग आला. त्या दोघींनीच त्याच्या गळ्याला फास लावला होता. गणा, असं कसं र करावं? जनलोक काय बोलतील? अरे जनलोक सुद्धा बोजा फेडायला येतात का? तुझ्या घरात चूल पेटना तर कोण जेवू घालणार आहे का? यावर नेवरा काहीच बोलला नाही. उगी बसून राहिला. ही गोष्ट गणानं नवीनच सांगितली अशातला भाग नव्हता. एकांतात बसला असता हा विचार नेवराच्याही मनात आलाच होता. पण जमीन विकायला त्याचं काळीज घट्ट होत नव्हतं. असा विचार मनात येणं ही गोष्ट सुद्धा शर्मेची अशीच त्याची भावना होती. पण पण आता गणासारख्या शहाण्या माणसानं देखील हाच उपाय सुचवला तेव्हा त्याचं मन डळमळू लागलं. वाटू लागलं की खरंच जमीन विकावी. पण तसं तो गणापाशी बोलला नाही. म्हणाला, वकूत झाला गणा, जातो मी आता.
जनावरासनी वैरण टाकायची हाय. आणि मग उठून तो रानाकडे गेला. मग चार रोज हीच गोष्ट त्याच्या मनी घोळत राहिली आणि अखेर त्यानं ठरवलं की जमीन विकायचीच. दोन एकर विकायचे. हा कारभार एकट्यानेच करावा की चार माणसांचा सल्ला घ्यावा, म्हातारीचा विचार घ्यावा. पण कुणाचा विचार घेऊन काय करायचं? देण्याच्या काळजीनं मी मरायला लागलोय. कुणी मला तारणार आहे का? फुक्कट आहे सगळा पसारा. आपला जीव सुखात असला तर ह्या जमिनीचा, गुराढोरांचा उपयोग. काळजी काळजीनं खंगून मेलो तर जमीन संग येणार आहे का? आणि म्हातारी तरी बायको सुद्धा दारापर्यंत पोचवायला येईल. मग कुणाचा विचार का बरं म्हणून घ्यावा? चोख एक तुकडं बेचावं आणि बिनघोर व्हावं. मग गणाला नाल्या नेवरा आवर्जून भेटला. रात्री काळोखात लिंबाखाली बसल्या बसल्या त्या दोघांची भाषा झाली. गणा, तू सांगितल्यावाली वाट मी धरली. तुकडं इकतोस का? व इकतो. म्हातारीचा विचार घेतलास का? गिराईक बघितलंस का? विचार कुणाचा आणि कशाला घ्यायचा? जमीन माझी हाय, मी तिचं वाटेल ते करीन. आता गिराईक मातूर कुणी भेटलं नाही. भेटलं नाही म्हणजे काय? मी कुणाकडे गेलोच नाही. मग माझं म्हणणं असं आहे गणा, आता कुठं कुणाला गळ घालत बसू? तूच जमीन घेऊन टाक. छे छे, अरे मला काय करायचं तुझ्या या जमिनीचं? येडा का काय तू नेवरा? मर्दा, तुला असं वाटलं काय मला जमीन पाहिजे म्हणून तुला हुलीवर घातलं काय? तसं नव्ह हा अन्नाच्यानं, तसं नव्ह. पर मीच म्हणतो तू घेऊन टाक. अशी होना होना झाली. खरं तर गणाला मनातून जमीन घ्यायची होती, किंबहुना त्याच हिशेबानं त्यानं नेवराला ही वाट धरायला सांगितलं होतं. पण तसं दाखवावं तरी कसं म्हणून त्यानं आडेवेडे घेतले. नाना सबबी सांगितल्या. नेवरा, माझ्यापाशी पैका नाही, मी जमीन घेऊ कशी? नगा आता लय वडून धरूस गणा, काय दोन पाच रुपये कमी दे, पर तूच जमीन घे. अखेर गणानं जमीन घ्यायचं कबूल केलं आणि पुढच्या दोन दिवसात इसार पावती झाली. अंगठा उठवून देऊन शंभर रुपये कनवटीला लावून नेवरा घरी आला. त्या दिवशी पोटभर जेवला. दुसरा दिवस संपला. रात्री भाकरी खायला नेवरा घरी आला आणि तिथला प्रकार बघून त्याला दरदरून घामच सुटला. म्हातारीनं आड्याला दोर टांगून फास तयार केला होता. बायको वरवंट पुढ्यात घेऊन बसली होती. जय्यत तयारी करून नेवराच्या येण्याचीच जणू त्या वाट बघत होत्या. तो येताच दोघींनीही गहीवर घातला. अरे असा कसा र कसाही जन्माला आलाय? अरे बापजादाने मिळवलेली जमीन कशी र इकलीस? आव आम्ही तुमचं कुणी नव्हतोच का? आम्हाला न विचारता जमीन कशापायी इकली? आता आम्ही पोटाला का बिब घालावं का?
बायको वरवंट्यावर ताड ताड डोकं आपटून घेऊ लागली आणि म्हातारीनं पायाखाली गडवंची घेऊन फासात मान अडकवली. घाबरा घुबरा होऊन नेवरा तोंडावर हात घेऊन ओरडला, असं कशा पायी ग आये? फास घेऊन मला काळं पाणी दावतीस का? अरे काळं पाण्यानं नाही भागायचं, तू फासावर चढशील, तुझी करणी बघण्यापरीस मी फासावर मरते, मला आडवं न ग होऊस. इकडं बायकोने कपाळ रक्तबंबाळ करून घेतलं. नेवरा जाऊन तिच्या अंगावर ओरडला, तू बी कपाळ फोडून मरतीस का ग? अगं मी कुठं जाऊ? आणि त्याला रडच आलं. पण बायकोला नवऱ्याची कणव आली नाही. वरवंट्यावरती डोकं आपटीतच राहिली, आपटीतच बोलली, नवरा नवस तू, वैरी आहेस माझा, वैरी. असल्या नवऱ्याची बायको म्हणून घेण्यापरीस मी मसन वाटत बसते. घरात घटकाभर एकच कालवा झाला. नाल्या नेवऱ्याच्या घरात कुणीतरी मेलं म्हणून सगळं गाव जमा झालं. सगळ्यांनी हा तमाशा बघितला. अखेर चार जाणती माणसं पुढे झाली आणि त्यांनी म्हातारीची समजूत घातली. खुळ्या काय तुम्ही, फास लावून घेऊन सगळ्या गावाला कोर्टाच्या वाऱ्या करायला लावणार की काय? म्हातारी अंगात आल्यासारखी घुमू लागली. जिमीन इकली ह्या भाड्यानं, माझं वाटुळं झालं, माझं घर उठलं गावातनं, आता मी कशाला व जगू? मग नेवरा रडत रडत गावाला सांगू लागला, का करू इकू नाही तर काय करू, बोजा झालाय अंगावर, पैका आणू कुठला, मीच मरतो इक खाऊन, म्हणजे ह्या दोघींची मन शांत होत्याल. तशी म्हातारी हात चोळून म्हणाली, अरे मर की र मर, आंघोळी करून मोकळी होईन. आणि संतापानं तिनं दातखिळीच बसवून घेतली. दातांवर दात घट्ट मिटून ती निश्चित पडली. मग लोकांनी उलथन घेतलं आणि ते दातात घालून दातखिळी उघडली. जवळ बसलेला नेवरा आईला रडरडून म्हणू लागला, आई तू मरू नगस ग, अगं मी जमीन अजून इकली नाही, नुसती इसार पावती केली या, ती माघारी घेऊ, रद्द करू, तू सावध हो. मग म्हातारी सावध झाली. फास सोडून टाकून मंडळींनी दोघा तिघांचा समेट केला आणि सगळे घरोघर गेले. बायकोचं कपाळ धुवून नेवरानं त्यात गगरीचा पाला भरला. दोघींनाही अंथरुणावर निजवून जेवण स्वतः रांधलं. आपण खाल्लं आणि बायकोला आणि आईला खाऊ घातलं. विसार पावती रद्द करायला म्हणून गणाकडे नेवरा गेला तेव्हा तो पंढरपूरला गेलाय आणि आठ पंधरा दिवस येणार नाही असं कळलं. गणा येईपर्यंत म्हातारीनं आणि बायकोनं नेवराला तापल्या तव्यावर धरलं. कुठून बुद्धी झाली आणि हे पाप करून बसलो असं नेवराला झालं. आठ पंधरा दिवस यमयातना भोगल्यावर तो गणाकडे आला आणि म्हणाला, गणा माझी जमीन द्यायची नाही.
का र नाही द्यायची हे खरं, का र आणि कसं र विचारून काय उपयोग? परत तुला हे पहिलं कळलं नव्हतं का? नेवराचा आवाज गगनाला भिडला. अरे कळत होतं मस्त, पर माझ्या घरी दोन खून पडत्याल. मी काळ्या पाण्यावर जातो जमीन इकली तर. का करतोस कळण्या न कळण्याला? तू आपला इसार माघारी घे आणि पावती दे. आणि याज कशानं देऊ? घर इकू माझं? याज कशाचं? मी काय पैका पुरून ठेवला होता र तुझी जमीन विकत घेण्यापायी? पंधरा घरा फिरून रुपये गोळा करून आणलं जमीन घेण्यापायी. शंभरा माग छत्तीस याज अगोदरच काढून घेतलं सावकारानं. आणि आता तू जमीन द्यायची नाही म्हणतोस, म्हणजे मी गळ्या इतका बुडालो की. गणा, तुझ्या पाया पडतो र, माझा जीव न ग घेऊस आता. अरे मी माझ्या मरणानं मरतोया, तू का आणि धोपाटा घालतोयास? काय करतोस असल्या मऊ बोलण्याला? तू आपला इसार करून पाचशे रुपये दे आणि पावती ने. मला काय करायची आहे तुझी जमीन? नेवरा बहुत हातापाया पडला, पण गणा बदला नाही. मग नेवरानं स्वतःच्या दहा थोबाडीत हाणून घेतल्या. रागा रागानं तो खोताकडे गेला आणि प्रॉमिसरी लिहून देऊन त्यानं पाचशे रुपये काढले, गणाच्या मड्यावर घातले आणि इसार पावती चुलीत घालण्यासाठी म्हातारीच्या स्वाधीन केली. नेवरा आता गावात फिरकत नाही, रानातच असतो. त्याच्या डोसक्यावरला बोजा आहे तसाच आहे आणि बजावानी आणि तिची सून यांना या गोष्टीचं काहीच वाटत नाही. कशी वाटली माझी ही स्टोरी कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल, Stories बघायला आवडत असतील तर नवनवीन स्टोरीजसाठी the स्टोरीजला फॉलो, सबस्क्राईब देखील करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.